असल्याचे थोबडं फोडणं गरजेचं आहे यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणालेच नाही पाहिजे कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते म्हणजे ही बाब बाबे असल्याचे थोबडं फोडणं गरजेचं आहे आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हा नाहीचा डायरेक्ट हाताने सोडायचं काय नाही होत महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालल हाणायचं कारण हे जिजाऊंवरती शिंतोडे उडवतात काही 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 वेळेस हे काही वेळेस संभाजीराजेंवरती शिंतोडे उडवतात हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडे उडवतात कारण पाठीमाग काही प्रकार झाला होता एकदा परळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीतल्याच एका पोरानं जिजाऊंवरती घानेडे भाषा बोललं होतं तर छत्रपती संभाजीराजांना ज्याविषयी कुणीतरी क्लिप दाखवली होती कोल्हापूरचे युवराज यांना तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता इतकी घाण क्लिप होती म्हणजे यांच्या नियती दुसऱ्यांविषयी अशा त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाहीत परंतु हे जाणून बुजून असं बोलतात आता इथून पुढं हे बोलले ना आता महाराजांपेक्षा आम्हाला मोठं कोणी नाही मग तेव्हा कलाकार असू नाहीतर सोलापूर कराकार असू ने तो ने दे दे का का। बांदौनो, बांदौनो, नाही तर बदनापूरकर असू यांना यांच्या असे दांडक्याचे रट्टे दे ढोंगणावर यांच्या यांना ठोयचं नाही आता हानी जायचं यांना कपा कप आपल्याला बी मराठा बांधवांनो हिंदू बांधवांना आपल्याला व्यास आहे आहे राजांविषयी कोणी बोलत असलं ना आपल्या बापाला नाही बोलल्यावर आपण जर सण करत नाहीत ना आपल्या राजाला जर कोणी तर आता सण नाही करायचा वारी करायची वेळ आली तरी करायची पण इथून पुढं कोणी बोललं नाही पाहिजे आता इथून पुढं त्याने ते माफी मागण ना ते नाही आता मी मी काय बोललो बघा बघ माझा स्वभाव कसा आहे मी एखादं मॅटर हातात घेतलं की ते कडील लावतात माझं असंच इथून पण आता जाऊन कुठे बोललं की आता मोहिमा सुरू करायला लागते त्यांच्यावर काही होतच नाही होतच नाही पोलीस स्टेशनला गेलं केस होत नाही त्याला धरून आणत नाहीत काय नाही अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जमीनच नाही मला पाहिजे चार पाच वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलल्यावर अहिल्या देवींवरती बोलल्यावर अण्णाभाऊ साठेंवरती बोलल्यावर जेवढे पुरा महापुरुष आहेत जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं घेतले आमचं नाही आम घेतलं जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला कोणत्या धर्माचा बोलला ना जेलला टाकला गेला जामीनच नाही झाली पाहिजे असं काय तर पाहिजे एवढ्या मोठ्या राजांचं बोललं जातं ते पोरग इतकं घाण बोललं ती आवलात कोणाची होती वाड्या वगळीची जिजाऊंवरती बोललं जिजाऊंवरती दोन तीन वर्षाची गोष्ट आहे मला वाटतं ती कुणी उत्तर द्यायचं यांना आम्ही एक नव्हतो ठीक आहे आता एक येत आम्ही म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या अस्मितेवर बोलणार आम्ही तुमच्या देवावर बोलतो का तुमच्या जातीला सुद्धा देव आहे मग आम्ही बोलतो का आम्हाला माहित नाही का तुमचे लफडी आहेत ना राजांवरती बोललेला आता सहन नाही करायचं इथून पुढं मी तरी नाही करणार इथून पुढं आता बोलला ना टिक झालं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका